तर आता मी म्हणजे राजकारणामुळे आपल्या धंद्यावर आता जास्तीत जास्त फोकस करून मी आतापर्यंत धंदा केला, पण कुठंतरी एका वर्षापासून की असे काही हे झाले की ज्या कोणताही एखादा नेता जर समोर जाऊ लागला त्याला दाबादाबीचे प्रकरण जास्त प्रमाणात चालू आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत कोणताही एका व्यक्ती रिक्त म्हणजे कोणताही माणूस असा होता झाला नाही किंवा होऊ दिला नाही. कुठेतरी दाबल्याच्या नंतर ते कशाला मग आपण राजकारणात यावं, चला जाऊ द्या, म्हणून आतापर्यंत तेच प्रकार झाले. आता मी ज्यावेळेस निर्णय घेतला त्याच्यानंतर जो माझ्यावर 2-3 अटॅक झाले, मग तुम्ही उभं टाकू नका, हे करू नका, म्हणजे बरेच अटॅक झाले. समजा माझं लगेच कुठला केस केलं सांगू, त्याच्यानंतर तिथं 4 वर्षाचं प्रकरण उकरून काढलं, त्याच्यावर 25 कोटीचे म्हणजे रिकव्हरी आहे, हे ताबडतोब भरून घ्या, माझे बिलं रोखवले. त्याच्यानंतर आता माझं क्रशर आज तिथं म्हणजे माझं जे ठिकाण आहे पिंपळ घोटाळा, जवळपास तिथं 12 वर्ष झालं माझा कॅम्प आहे आणि तिथं क्रशर 12 वर्षामध्ये कोण्या अधिकाऱ्याला समजलं नाही की तिथं म्हणजे वन विभागाची जमीन आहे किंवा कोण आहे. आणि आज मूळ तिथं वन विभागाची जमीन सुद्धा नाही, तरी माझं नियमाप्रमाणे माझं परमिशन आहे, मी शासनाची रॉयल्टी भरतो, पूर्ण करत असते वेळेस सुद्धा कुठंतरी याला जेरीस कसं आणता येईल म्हणून जवळपास माझे 20 कोटीचे वाहनं त्या जागी जप्त करून माझ्यावर कारवाई करण्यात आली, खोटी कारवाई. वन विभागाला तिथं कुठलाही अधिकार नाही. जर त्यांची मूळ जागा आहे तर त्यांना मापणी करून घेतली पाहिजे, कुठं तर त्यांना म्हणजे गुन्हा केला पाहिजे. त्या गुन्ह्याच्या आत आपण गेलो तर आपल्याला नियमाने त्यांना नोटीस दिली पाहिजे. नोटीस दिल्याच्या नंतर बाबा तुमची हे आहे आणि तुम्हाला आम्ही सूचना देता की तुम्ही 8 दिवसामध्ये काढून घ्या किंवा 4 दिवसामध्ये, अशी कुठल्याही प्रकारची नोटीस आहे. अचानक एका दिवशी 10-12 गाड्या गेल्या आणि तिथं आमचा स्टॉप होता, जवळपास 40-50 माणसं जाऊन तुम्ही राजकारणामध्ये कशाला यायला, धंदेवाल्यानं धंदा करावा, राजकारणात येऊ नये काय असं बोलून सुद्धा म्हणजे त्याने तिथल्या कर्मचाऱ्यांना आमच्या सांगून आमच्यावर कारवाई केली. त्यासाठी कुठं तर खुलासा झाला पाहिजे. आणि प्रत्येकाची पत्रकाराची भावना अशी होती की ढगे आम्हाला भेटत नाही, कोणाला तरी भेटायला, करकिलीकरांना सांगायला गेला व्हायला, असं काहीतरी भाव तुमची एखादी प्रतिक्रिया आहे. आणि अशी कुठची नव्हती. आता करकिलकर साहेबांचे माझे जुने संबंध समजा, आता पांचाळे साहेबांचे माझे जुने संबंध आहे कुठंतरी, आता ते पाहुणे पांचाळे साहेब तिकडचे म्हणजे पाहुणे घेत आहेत, पाहुणेच आमच्या आता एक प्रकार ते जुने असल्यामुळे एक दोन बातम्या कुठं प्रकाशित केल्या, पण काही जणांचा बराच गैरसमज झाला असेल बाबा हे 2-4 लोकच का पुढे पुढे करा, त्याच्यामुळे कुठंतरी चर्चासाठी आपण ही पत्रकार परिषद ठेवतो. आता जे काही आता आपल्याला आतापर्यंत आता विकास झाला म्हणतात, आता एक उदाहरण आता बोलायचं म्हणजे राजकारण बोलतो. आता विकास साहेब झाला झाला, एवढा केला तेवढा केला, तुम्ही विकास केल्याच्यानंतर तुम्ही मतदारसंघामध्ये काला फिरायला, तुम्हाला घरी जनता बसून निवडून द्यायला पाहिजे. तुम्ही तर कुठे जाऊ नाही ना, आमच्या नवख्या माणसाने फिरलं तर चालेल. तुम्ही जर एवढे म्हणजे मुख्यमंत्री राहिला, तुमचे वडील गृहमंत्री राहिले, हे झाले, राहून सुद्धा तुम्हाला प्रत्येकाच्या दारोदारी फिरावं लागेल. तर नौका ज्यांना राजकारणामध्ये नाही त्या माणसाने एखादी दारोदारी फिरला तर चालेल समजा, मग तुमचा विकास कुठे आहे? विकास कोणाचा झालाय? फक्त तुमचे जे आहेत काही त्यांचे जे ठराविक लोक आहेत त्यांच्याशिवाय इतर कोणाचाही विकास नाही. विकास आता शेतकऱ्याचा काय विकास झाला भोकर तालुक्यामध्ये, एक उदाहरण सांगा मग. आज आपल्याला साधा विषय आहे भोशीला आपण लिफ्ट जर इरिगेशन केली तर आज पूर्ण तालुका आपला भोकर तालुका बागायती होतो आणि शेतकरीला जर पाणी मिळालं तर सुजलाम सुफलाम शेतकरी होतो. हा का झालं नाही आतापर्यंत? 40 वर्ष झाली. आज तुम्ही करतो म्हणाला पाणी आणतो, आजवर काय केलं ते? काहीच केलं नाही. आज MIDCचा प्रश्न आपल्या इथं आहे. जवळपास 15-20 वर्ष झालं साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी झालं तेव्हापासून विरोध बोंब आहे. आज MIDC झाली असती तर आपल्या भोकर मतदारसंघातील बरेच तरुण लोक आज पुन्हा किंवा बॉम्बेला जाण्यापेक्षा आपल्या भोकर मतदारसंघामध्ये तर नोकरी केली आहे. बाहेर जायचा प्रश्न होता. तर तुमचा विकास कोणता एक सांगा ना तुम्ही. तुम्ही आम्ही विकास केलो, विकास केलो जे शब्द तुम्ही सांगायला जनतेसमोर, कोणता विकास आहे? विकास कोणता नाही, फक्त त्याच्या 4-5 लोकांचा विकास झालेला आहे. जे त्याच्यासोबत फिरणार आहे तेवढ्याशिवाय इतर सर्वसाधारणचा कोणाचाही विकास झालेला नाही. ते कुठंतरी आता हे प्रत्येक वेळेस असं काहीतरी विलक्षण आलं, कोणते उद्घाटन करायचे, हे करायचे, असे करून आतापर्यंत हे प्रत्येक मतदाराला आपल्याला दर 5 वर्षाला तर काहीतरी आम्ही दाखवून आपल्याला निवडून. आता कालच्या वेळेस मी कुठेतरी भाषणामध्ये बघितलं, आम्ही नोकऱ्या लावतो, हे लावतो, अजून काय झोपी घालतात का तुम्ही? नोकऱ्या अजून काय लागले? 40 वर्ष झालं तुमच्या घरामध्ये सत्ता असून सुद्धा तुम्ही कोणाची नोकरी लावू शकत आज दिसायला का? तुमचे बाप झाला, म्हणजे आई झाली, आता तुम्ही नोकरी लावू लागता, म्हणजे बापालाही करता आलं नाही आणि आईलाही करता आलं नाही आणि आता मुलीला करता येईल का? हे तुम्ही सर्वांना कुठेतरी विचार करून माझी एकच सर्व पत्रकारांना विनंती आहे, मी नौका आहे आणि सर्वसाधारण तुमच्यामधला आहे, तुम्ही जास्तीत जास्त आमच्या बाजूने जे आमच्या चांगल्या बातम्या आहेत तुम्ही प्रकाशित कराव्या आणि माझं थोडं प्रत्येक घरापर्यंत कसं बाबा हा नौका उमेदवार काँग्रेस पक्षाचा उमेदवार कसं पोहोचत आहे त्या पद्धतीने आपण करू. जेणेकरून आज जर साहेब काँग्रेसमध्ये जर असले असते तर आम्ही राजकारणामध्ये याचा निर्णय घेतला नसता. साहेबांच्या सोबत इतके वर्ष राहून कुठेतरी त्यांना अनपेक्षित न विचारता त्यांना भाजपमध्ये गेल्यामुळे आम्हाला कुठेतरी थोडं खटकलं, बाबा चला आपण बी आता राजकारणामध्ये जाऊ ह्या उद्देशानं माझ्याच मंगल कार्यालयामध्ये 12 फेब्रुवारीला प्रोग्राम झाला काँग्रेस पक्षाचे म्हणजे नेमणुका केल्या आणि 15-16 तारखेला 16 फेब्रुवारीला तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करता. मग तुम्हाला 4 दिवसामध्ये असं कोणतं काय झालं? 4 दिवसामध्ये इकडे तर तुम्ही सत्कार लोकांचे प्रमाणपत्रे देता, तालुका अध्यक्ष, शहर प्रमुख हे जे जे तुम्ही पद देता आणि 4 दिवसामध्ये पुन्हा भाजपमध्ये जाता. ते काय गोड बोलायला हे सध्याला काही समजा नाही. त्यामुळे कुठंतरी आम्हाला आम्ही धंदेवाले असून याचं राजकारण नव्हतं, पण अनपेक्षित आमचं यायची इच्छा झाली, त्यामुळे आम्ही राजकारणामध्ये उडी घेतली आणि माझ्या मुलीला मी स्वतः उभं करणार आहे. काँग्रेस पक्षानं जर मला तिकीट दिलं माझ्या मुलीला तर भोकर विधानसभेची निवडणूक मी माझ्या तयारीशी लढवणार आहे, याच्यामध्ये कुठली काही शंका नाही. आज त्यांना बरंच काही कारण बघायला प्रश्न नाही.
पक्षानं तिकीट नाही दिलं तर?
उमेदवारी दिल्यास मी स्वतः निवडणूक लढवणार आहे. मला माझी तर मागणी नाही माझ्या मुलीसाठी, जरी काँग्रेस पक्षानं मला जरी उमेदवारी म्हणजे माझ्या घरच्यांना जरी उमेदवारी देई लागली तरी जे कोणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल त्या उमेदवाराचा मी इमाने इतबारे प्रचार करून ते माणूस कसा निवडून आणता येईल ह्या पद्धतीने माझे पूर्ण प्रयत्न राहतील. पण तुम्हाला एवढीच माझी विनंती आहे, आपण ह्या आपल्या भोकर मतदारसंघामध्ये एकाच घराण्यात जवळपास 30-40 वर्षापासून आपण राजकारण बघितलं, कुठंतरी तुम्ही सर्वांनी आता नवीन उमेदवाराला चान्स देऊन घराणेशाही संपुष्टात आणावी एवढीच माझी विनंती आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.